नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय सात वाजून चव्वेचाळीस मिनटं आणि आजची तारीख आहे तीन. सर्वात पहिले आपण ओला चालू करू आणि त्यानंतर uber चालू करू. पंधरा मिनिटं थांबलो तर याच्यामध्ये चांगल्या ट्रिप अपेक्षित आहेत. बघितलं, हे असं होतं ओलामध्ये. फोन सायलेंटवरती आहे. आज थोडासा लेटच झाला मला लॉग इन करायला, पण जी पण ट्रिप लागेल ती क्वालिटी ट्रिप घ्यायची. गिरगावची ट्रिप भेटली, वैभव एमला घेऊन जायचं आहे. पहिलीच ट्रिप, Long trips. कस्टमरला कॉल केले, आधीच कॉल केला होता त्यांनी मला, बोलतात की दादा ओला बुक केलात. मी बोललो वाह, पहिलेच <clears throat> Marathi customer. म्हणजे मराठी कस्टमरचं काय आहे की बॉन्डिंग, म्हणजे ते बोलतात ना, ते बोलता बोलता प्रवास कुठे होतो ते समजून येत नाहीत. आता ह्यांच्या ह्याच्यावरून वाटतात की हे बोलके नेचरचे आहेत. येत आहेत ते बिल्डिंगच्या खाली, नंबर वन गोरेगाव नियर बाय असं लोकेशन होतं. गोरेगाव कामा इंडस्ट्री एस्टेट, अंधेरी ईस्टवरून पिकअप लागतात. हम्म. उबरला चालू केलंय, उबरला बघू कसं काय देतोय. टाईम होतोय नऊ वाजून एकोणतीस मिनटं, म्हणजे साडेनऊ वाजलेत. आणि थोडा वेळ थांबूया, जर भेटले तर ठीक. ॲक्च्युअलमध्ये जर सरळ गेलं तर अंधेरीच लागेल. सरळ म्हणजे ठीकठाक अंतरावरती आहे. तर इथून ट्रिप लागला तर चांगली गोष्ट आहे, जर इथून ट्रिप नाही लागली तर मग थोडं पुढे जावं लागणार. बाबांनो, मी तुम्हाला फेअर दाखवतो, ठीक आहे. आपण यांना कस्टमरला पिक केलं होतं जोगेश्वरीवरून आणि बी के सीमध्ये ड्रॉप केलं. किलोमीटर किती होते सगळं दाखवतो, फक्त ही एक, एकच फेअर दाखवतो तुम्हाला असा प्रॉपर, ठीक आहे. हे बघा, दिसतोय चौदा किलोमीटरचे फोर नाईन्टी सिक्स आणि हे दिलेत ओलानी. कलेक्टेड कॅश किती फाईव्ह झिरो फाईव्ह. आणि ही बघा ही लोकेशन.
त्या साईडला राईट साईडला आहे ना बांद्रा आहे तिकडं. आणि कस्टमर बोलले की मला इथंच ड्रॉप कर, इथे वॉशरूम पण आहे तर मी करून घेतो. पण समजलं ना मला काय की इथं का उतरले ते. असो, फेर आपल्याला जेवढा दाखवला तेवढा भेटला ना बस. आणि ओला थोडे चांगलेच रेट देतोय आज, तर मला नो इश्यू. फटाफट फ्रेश होतो. अच्छा, त्याची तिकडे पर्सनल कार आहे. ओके ओके, समजलं. चलो, काय वाजतंय? माझगाव नको रे बाबा, माझगाव जाऊ शकतो माझगावला, बट विचार करून जरा. आता मी आहे बँड्रामध्ये. हायवेवरून आतमध्ये डायरेक्ट गाडी घुसवली बँड्रामध्ये. इथे एक ट्रिप लागत होती धारावीची, पाच किलोमीटरचे अडीचशे रुपये देत होता. पण धारावीमध्ये पिकअप अँड ड्रॉप मी सहसा अवॉइड करणार, कारण काय एक तर रस्ते छोटे आहेत आणि कुठल्या गल्लीमध्ये काय घुसावं लागेल त्याचं काय आता पता नाही. एकदा मी पिकअप केलं होतं धारावीमधून, त्यानंतर मला दोघा तिघांचे सजेशन आले की धावा धारावीमधून पिकअप अँड ड्रॉप करू नको, फुकटच्या गाडीचे लफडे होतील. तर म्हणून मी ट्रिप ॲक्सेप्ट नाही केली आणि ओलामध्ये ट्रिप होती. उबरमध्ये एक ट्रिप लागत आहेत, एक ते दोन ट्रिप लागल्या कुठल्या एकदम लोकल, दोन दोन तीन तीन किलोमीटरचे ड्रॉप, पण ते नको आहेत. ॲटलिस्ट तीनशे चारशेच्या आसपास ट्रिप लागली तर ठीक आहे, कारण पास पण ॲक्टिवेट झाला नाही याचा. जर पास ॲक्टिवेट झाला असता तर मग लोकल ट्रिप मारायला पण काही प्रॉब्लेम नव्हता. वसई विरारची ट्रिप ॲक्सेप्ट केली आहे. डर के आगे जीत है माउंटेन ड्यू, डर के माँ की जय. चला जाऊया वसई विरारला. पहिल्यांदा जाईन वसई विरारला. वसई विरारची ट्रिप ॲक्सेप्ट का केली ह्याचा प्रश्नाचं उत्तर म्हणजे असा की आता चालू होईल नॉन पीक टाइम. तर नॉन पीक टाइममध्ये बसण्यापेक्षा आपण बघू, उडता तीर आपल्याला बरोबर लागला की त्याला खूप मोठा रिग्रेट होणार आहे. आपल्या गाडीमध्ये सी एन जी तर तसा बऱ्यापैकी आहे, नो इश्यू. तो बघ तो फो फोनवरती बोलतोय. आला आला फोन आला कस्टमरचा. आपण पोचलो वसईमध्ये. वसईच आहे ना हे का काय आहे? नाही नाही नाही, विरार आहे हा, विरार. वसई नाही आहे, विरार आहे. माझ्या गाडीमध्ये चार पॉईंट सी एन जी आहेत. कस्टमर बोलतात की अर्धा एक तासानंतर बोलते आम्हाला, बोलते इथे जायचं आहे नालासोपारामध्ये, तिथे अर्धा तास स्पेंड होणार आहेत आणि नंतर मग बॅक टू बांद्रा. आणि तो राऊंड फिगर बोलला की अठराशे रुपये घे म्हणून असं काहीतरी बोलला. त्यांनी आठशे रुपये पे केले.
हम्म, इथून जर ट्रिप भेटली एक तासानंतर कॉल करेन. जर इथून ट्रिप भेटली तर ठीक आहे, जर ट्रिप नाही भेटली तर मी ह्यांना कॉल करेल. आता मला सगळं बघायचं आहे की इथून ठाणे अ, किती किलोमीटर आहे, कसं आहे, काय आहे. रस्ते चांगले आहेत, नो इश्यू रस्त्यांचं. रस्ते ठीकठाक आहेत बऱ्यापैकी आणि ट्रॅफिक काय वगैरे भेटली नाही आपल्याला. तर इथून ठाण्याची ट्रिप लागते तर खूप चांगलं होईल. आणि तो ओला वाचतो का हे पण सगळ्यात पहिले बघायचं आहे मला. खबर जरा अशी आहे की आपल्याला लागली आहे अ, ठाण्याची ट्रिप. ही पण काहीतरी साडे अकरा रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणेच वाटते मला ट्रिप. पण अ, ठीक आहे, जास्त काही वाट बघायची गरज लागली नाही. पण जिथपर्यंत कस्टमर काय गाडीत बसत नाही तिथपर्यंत सांगता येत नाही ट्रिप सक्सेसफुल होईल नाही होईल. इथे कॉलेज वगैरे आहे तर गाडी जरा सांभाळूनच चालवतोय. आणि डायरेक्ट आता ठाण्याची ट्रिप जर कंप्लीट झाली डायरेक्ट ठाण्याला भेटू. झाली बाबा एकदाची trip complete. One point C N G बाकी आहे गाडीचा. कस्टमरचं कसं होतं माहिती आहे, एक चाल होती, चालीमध्ये अशी एक एक गाडी जाईल एवढी जागा आहे. ते बोलतात की गाडीमध्ये तिथे घे ना, समोरच मंडप आहे. मी बोललो मी गाडी रिव्हर्स नाही मारणार, तुम्हाला इथेच उतरावं लागेल. बोलतात की अरे आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा गाडी आतमध्ये घुसवली होती. मी बोललो घुसवली असेल, मला नाही माहिती, what ever, मी गाडी इथेच थांबवणार रस्त्याच्या इथे. तुमचा पिकअप सॉरी ड्रॉप लोकेशन होता तो चुकीचा होता, तरी पण मी माणुसकीच्या नात्याने तुम्हाला मी इकडे तिकडे फिरवला पाचशे सहाशे मीटर, मी ते कन्सिडर पण करत नाही. असे असतात हे. ओला उबरमध्ये काय लफडा आहे समजत नाहीये. नेटवर्क इश्यू दाखवतोय, नो नेटवर्क कनेक्शन. थांबा दाखवतो तुम्हाला काय लिहून येतोय. No network connection, there was a issue updating your earnings due to low network connection in your area. Try the restarting restart app, turning wifi, moving an area. भाई vasai virar पासून असंच दाखवतोय. असो चला काय नाही. गाडी बाकी चालली वन नाईन्टी टू किलोमीटर एकदम ॲक्युरेट. आणि सी एन जी अजून वन पॉईंट बाकी आहे. ठाण्यामध्ये सी एन जी भरतोय आणि सी एन जी किती बसते गाडीमध्ये हे बघा तुमचे सिक्स सेवन्टी फोर. अरे गाडीमध्ये गेअरच टाकला नाही आणि ॲक्सिलेटर करतोय.
ओके, तर मी आता आहे Navi Mumbai international airport, international domestic whatever जे पण काय आहे. खूप जास्त सोपं आहे, एकच टर्मिनल चालू आहे. तर मॅपला प्रॉपर फॉलो कराल तर तुम्ही या एअरपोर्टवरती इझिली येऊ शकता. आता मी डिव्हाइस इथून सध्या केलेत बंद, जस्ट because की इथे ट्रॅफिक पण नाही आहे, काहीच नाही आहेत, गाड्या पण नाही आहेत. तर इथे थांबून माझ्या मते तर काय अर्थ नाही आहे. समोर बघा व्ह्यू. तर मी डायरेक्ट एक्झिट मारतोय एअरपोर्टला आणि मी नेहमी असंच करतो की जिथपर्यंत इथे हे नाही होत ना, म्हणजे थोडासा रहदारी वाढत नाही ना, तिथपर्यंत थांबून काय अर्थ नाही आहे. माझ्या पुढे एक सबस्क्रायबर मित्र चाललेत. व्हिडिओ बनवता बनवता मीच रस्ता चुकलो. उरण मार्गे तो ब्रिज होता, <laughs> तिथं घुसलो. मग ते बोललेत की अरे तिकडे कुठे चाललाय? मी बोललो अहो व्हिडिओ बनवता बनवता मीच रस्ता चुकलो. तर त्यांना बोललो की तुम्ही पुढे आहेत ना, थांबा तिथे, आपण बोलू. कारण त्यांना जो एअरपोर्टचा रेट दिला आहे त्यांना खूप जास्त रेट दिला आहे आणि मला नाइन्साफी का केली देवाला माहिती. हा, बट मला ठाण्यावरून एक्झिट मारायचा होता म्हणून मी ॲक्सेप्ट केली. So no regrets. ते थांबतायत कुठे माहिती नाही. बोलतायत की नवीन ऑरा येणार आहे त्यांच्याकडे, बुक केले ते. बरं आहे. डिझायरवाले ड्रायव्हर्स ओरामध्ये शिफ्ट होत आहेत तर गुड चॉईस. एक राहुल चालला दुसऱ्या राहुलला पिकअप करायला. याच प्रकारे आपली ठाण्याची ट्रिप लागलेली आहे. Area preference are works. Let's go. Thane वेस्टची trip आहे. राहुल शेठ आलोच आम्ही, तुम्ही थोडासा वाट बघा बा. Let's go let's go let's go. आता आपण आहे ठाणे वेस्ट नुरी रोड, काय माहिती कसला नुरी कसला काय. लेफ्ट साईड घेतलं तर तीन हात नाका घेईल असे ते कस्टमर बोलले आणि वीस रुपये पर किलोमीटरचा रेट दिलेला आहे. इथे तेच आहेत की नेटवर्क, नो नेटवर्क कनेक्शन. काय होतंय समजत नाही. आता एक काम करतो, या फोनचा हॉटस्पॉटच देतो, ऑप्शन नाही दुसरा. मगाशी मोबाईल रिस्टार्ट मारला तेव्हा जाऊन ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला. एरिया प्रेफरन्स टाकलेले आहेत. अरे यार नऊ मिनटं बाकी आहेत फक्त एरिया प्रेफरन्सला. काय वाटतंय ट्रिप लागेल? Let's try. Okay, तर आपल्याला बेलापूरची ट्रिप भेटलेली आहे ठाण्यावरून. रेट थोडासा कमी आहे, बट थोडासा कमी नाही आहे, लिटरली साडे अठरा एकोणीस रुपये पर किलोमीटरचंच आहे. तर पिकअप आहे ना वन पॉईंट सेवन होता, तर मी सर्व्हिस रेंजला होतो तर थोडासा मूव्ह झाला तर टू किलोमीटर झाला. तर कस्टमर बोलतात की बाबा तू कॅन्सल करू नको, मी त्यांना बोलतो की तुम्ही कॅन्सल करू नका, असं चालू होता. तर आता मी चाललो कस्टमरला पिक करायला.
<coughs> सत्य. <clears throat> Trip झाली एंड. मी बघितलंच नाही की कस्टमरचं ड्रॉप लोकेशन हे हॉस्पिटल होतं, बट थँकफुली की बाबा कुठले पेशंट नव्हते, तर ते पेशंटला बघायला चालले होते. असो, आता टाईम होते साडेनऊ आणि मी आता जस्ट बेलापूरच्या इथे तो बॅक साईडला हायवे आहे, तिथून पकडून लगेच घरच्या साईडला निघेन. आता कोणत्याही प्रकारचं काही ट्रिप वगैरे बघणार नाही. जो आपला टार्गेट होता, जो की मी कालपासून तो डिसाईड केला आहे, तो टार्गेट अचीव झाला आहे I guess. Me calculation वगैरे काही केलं नाही. आज मी बरेच जणांचं म्हणजे जवळजवळ तीन ते चार ट्रक असे ब बघितलेत की ज्याचे टायरच पंक्चर आहेत. एक अशी गाडी बघितली डायरेक्ट घुसली आहे खाली. तर आता मी एकदम सावकाश आणि आरामामध्ये जाणार, काही नो घाई नो गडबड. आणि टोटल किती किलोमीटर गाडी चालली आहेत हे सगळं आपण आपल्या बिल्डिंग खाली पोहोचल्यावरती तुम्हाला मी सांगतो. गाडी टू नाईंटी फाईव्ह किलोमीटर चालली आहे आणि टाईम होतोय. वसई विरारची जर ट्रिप घेतली नसती तर ही अर्निंग इतकी झाली नसती, जो की एक ऑन अन ॲव्हरेज साडे चौदा ते पंधरा रुपये पर किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे गाडी चालली आहे. मॉर्निंगच्या तीन ट्रिप ओलामध्ये झाल्या, त्याच्यामुळे अठरा रुपये पर किलोमीटरचा रेट आपल्याला भेटला. आणि इव्हिनिंगमध्ये सगळ्या ज्या ट्रिप होत्या, म्हणजे दुपारच्या नंतर जितक्या पण ट्रिप होत्या, दुपारच्या आसपास अकराच्या आसपास, अकरा ते आतापर्यंत त्या सगळ्या शक्यतो अकरा किलोमीटरच्याच लागल्यात. हा, याच्यातली फक्त एकच ट्रिप अशी होती, दोन ट्रिप होत्या, एक वीस रुपये पर किलोमीटरने लागली बेलापूर टू ठाणे, आणि ठाण्यावर रिटर्न येताना ती लागली अप्रॉक्सिमेटली साडेसतरा साडेसोळा रुपये पर किलोमीटरच्या रेटने लागली. तर असंच आहे. मी मला बघायचं होतं की वसई विरारमध्ये नक्की कशा प्रकारचे काय ट्रिप्स लागतात नाही लागतात सांगता येत नाही. अकरा वाजता वसई विरारला निघालो होतो, दोन दोन अडीच तासामध्ये पोहोचलो. तर रोड्स चांगले आहेत, ट्रिप लागतायत, मला तर लागली, पण पुढे लागेल नाही लागेल सांगता येत नाही. घोडबंदर जो रोड आहे तो बऱ्यापैकी त्याचं काम झालेलं आहे, पण अजून पण आहे. आता तिकडून घोडबंदर रोड मी बघितला, पण इथून घोडबंदरला जायचा रोड तो बघितला नाही. तो पण कधी ना कधी एक एक्सपेरिमेंट टाईप आपण करून टाकू विषय त्याचा पण. आणि टार्गेट अचीव काय नाही, म्हणजे जवळपास मी सात वाजता निघलो, साडेसात वाजता निघलो होतो, साडे साडेसात साडेआठ साडेनऊ दहा, ठीकठाक काम केलं आहे आपण, काय इश्यू नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि आपण भेटूया उद्या. So bye bye, take care and good night.